पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वातंत्र्य दिनानिमित्त जैन सोशल ग्रुप पंढरपूर आणि सौ कुसुम जिनदत्त शहा वेल्फेअर फाउंडेशन बारामती यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 15 ऑगस्ट रोजी रक्तदान शिबिर आणि दिनांक 15 ते 16 ऑगस्ट रोजी त्वचारोग संबंधित माफक दरात शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8:30 ते 3 या वेळेमध्ये करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये मस्से, तीळ, चामखीळ काढणे, चेहऱ्यावरील शरीरावरील जखमेचे व्रण काढणे, तसेच फाटलेल्या कानाच्या पाळ्यांची दुरुस्ती, नाकाचे भोक बुजवणे, पिंपलच्या व्रणासाठी उपचार व इतर अनेक व्याधीवर उपचार, तसेच सर्व उपचारांची निवड रुग्णांच्या स्थितीवर व त्वचारोग तज्ज्ञांच्या आणि लागणाऱ्या तपासणीनंतर सल्ल्यानुसार केली जाईल. तपासणी मोफत असणार आहे, तर रक्ताची आणि शस्त्रक्रिया माफक दरात करण्यात येईल, अशी माहिती डॉक्टर अंकिता शहा, MBBS MD, त्वचारोग तज्ज्ञ यांनी दिली आहे. माफक दरात त्वचारोग शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन दिनांक 15 व 16 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10:30 ते 5 या वेळेमध्ये करण्यात आले आहे. फडे नर्सिंग होम, लक्ष्मीपथ, महावीरनगर, सोलापूर, जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर, पंढरपूर येथे या शिबिराचे आयोजन केले असून नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी डॉक्टर राजेश र फडे, पंढरपूर यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे. संपर्क क्रमांक 9822009780.
नमस्कार. आज आमच्यासोबत आहेत डॉक्टर अंकिता शहा आणि डॉक्टर अंकिता शहा या पुण्यातल्या नामांकित डर्मॅटॉलॉजिस्ट म्हणजेच त्वचा रोग तज्ज्ञ आहेत. डॉक्टर अंकिता शहा यांनी पंढरपूर शहरासाठी एक विशेष डर्मॅटॉलॉजी कॅम्पचं आयोजन केलेलं आहे आणि ते कॅम्प काय आहे हे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. पण सर्वप्रथम आम्हाला डॉक्टर अंकिता शहा तुमच्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार, मी डॉक्टर अंकिता शहा. मी MD dermatologist आहे आणि पुण्यात प्रॅक्टिस करते. त्वचेच्या, केसांच्या विविध समस्या, त्यांचं निदान आणि उपचार लेझरच्या ट्रीटमेंट्स आणि इतरही अनेक कॉस्मेटॉलॉजिकल प्रोसिजरसुद्धा करते. आणि माझ्या आवडीचं क्षेत्र म्हणजे डर्मॅटोसर्जरी, म्हणजेच त्वचेसंबंधीच्या सर्जरीज. माझा नेहमीच प्रयत्न असतो की उपचार हे आजार घालवणारे नसावेत, तर व्यक्तीला आत्मविश्वास देणारे असावेत. आणि म्हणूनच विविध शिबिरांच्या माध्यमातून मी हे उपचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते.
डॉक्टर शहा, तुमचे विचार आणि तुमचं कार्य खरोखरी खूप सुंदर आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की आजपर्यंत बऱ्याच पेशंटला याचा नक्कीच फायदा झाला असेल. तर डॉक्टर अंकिता शाह, आम्हाला या कॅम्पबद्दल आणखी थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
येत्या 15 आणि 16 ऑगस्टला पंढरपूरमधले फडे नर्सिंग होम इथं आपण एक भव्य त्वचारोग संबंधीच्या शस्त्रक्रियांचं शिबिर भरवत आहोत आणि यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या त्वचेसंबंधित शस्त्रक्रिया या आपण अत्यंत माफक दरात आपण उपलब्ध करत आहोत आणि याशिवाय आपलं फ्री कन्सल्टेशन आहेच.
बरं, आणखी एक प्रश्न की या शिबिरासाठी किंवा कॅम्पसाठी तुम्ही पंढरपूर शहराचीच निवड का केली?
माझे माहेर पंढरी आणि पंढरपूरमधल्या लोकांना अशा छोट्या छोट्या सर्जरीसाठी सुद्धा पुण्यासारख्या ठिकाणी यायला लागतं आणि म्हणून मी पंढरपुरांकरांसाठी या सुविधा पंढरपूरमध्येच अत्यंत माफक दरात उपलब्ध करत आहे.
तर डॉक्टर शाह, तुम्ही मगाशी डर्मॅटो सर्जरीबद्दल काहीतरी बोललात, तर ह्या सर्जरीज म्हणजे नक्की काय ते आम्हाला थोडं जाणून घ्यायचं होतं.
डर्मॅटो सर्जरीजमध्ये त्वचेवरचे तीळ, मस या व्यतिरिक्त चामखीळ काढणे, त्यानंतर पूर्वीच्या ज्या अपघातांचे जखमा असतात त्यांचे झालेले स्कार्स, पिंपलचे खड्डे हे काढणे, ओघळलेल्या कानांच्या पाळ्यांची दुरुस्ती, चरबीची गाठ काढणे, तसेच काही लोकांना पायाच्या नखाचा त्रास असतो, ते सारखं दुखत असतं, तर अशा केसेसमध्ये पण आपण सर्जरी करतो.
डॉक्टर शाह, आता हे सर्जरी म्हटलं तर बराच वेळ लागेल, बरोबर ना?
तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे, पण या ज्या सर्जरीज असतात या अगदी छोट्या, म्हणजे एकदम काही मिनिटाच्या असतात आणि त्यासाठी पेशंटना ॲडमिट होण्याची गरज नाही. त्या व्यतिरिक्त कुठल्याही बेड रेस्टची गरज नसते. आणि गंमत म्हणजे तुम्ही या सर्जरीनंतर तुमचं रुटीन कंटिन्यू ठेवू शकता. याला कुठलीही अवघड पथ्य नाहीत.
डॉक्टर शाह, आता हे ऑपरेशन म्हटलं किंवा कॅम्प म्हटलं तर नक्कीच खर्चाचा विचार मनामध्ये येतो. तर आमच्या पेशंट्सला किंवा पंढरपूरवासियांना खर्चाचं काय आणि किती खर्च येणार आहे ते थोडं सांगा.
मला असं वाटतं की पेशंटनी खर्चाची काळजी करण्याची तर गरजच नाही, कारण या 2 दिवसात जसं मी मगाशी म्हणाले की कन्सल्टेशन फ्री आहे. तसेच सर्जरीचा जो खर्च आहे तो 50% पेक्षाही कमी किमतीत होणार आहे. त्याचबरोबर सर्जरीसाठी लागणाऱ्या ज्या रक्ताच्या तपासण्या आहेत त्या पण आपण अगदी कमी किमतीत करून देणार आहोत. आणि इतकंच नाही तर सर्जरीनंतर तुम्हाला फॉलोअपला यायला लागेल, तर हा फॉलोअपसुद्धा आपण फ्रीमध्ये करणार आहोत.
तर डॉक्टर अंकिता शाह, तुम्ही जे म्हणालात ते मी प्रेक्षकांना आमच्या एकदा परत एकदा सांगतोय, कारण प्रेक्षक हो, डॉक्टर शाह म्हणालात की हे जे कन्सल्टेशन आहे हे मोफत असणार आहे. ज्या सर्जरीज आहेत त्या अर्ध्यापेक्षा कमी किमतीत केल्या जाणार आहेत. जे ब्लड चेकअप लागणार आहे सर्जरीसाठी ते पण माफक दरात, आणि त्या सर्जरीनंतर जो फॉलोअप आहे की व्हिजिट आहे ती सुद्धा मोफत.
तर मला असं वाटतं की याच्यापेक्षा जास्त फायदेशीर कुठलाही कॅम्प किंवा डर्मॅटॉलॉजी कॅम्प हा नसू शकतो. तर पंढरपूरवासियांनो, डॉक्टर अंकिता शहा यांचा जो हा कॅम्प आहे 15 आणि 16 तारखेला, तो अजिबात चुकवू नका, कारण मला असं वाटतंय की ही संधी परत काय लवकर तुमच्या नशिबात येणार नाहीये. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, काही कारणास्तव जर तुम्हाला 15 आणि 16 ऑगस्टला डॉक्टर शहा यांचा हा कॅम्प अटेंड नाही करता आला, भेट नाही देता आली, तर काही हरकत नाही, काळजी करू नका, कारण डॉक्टर शहा दर महिन्याला एकदा फडे नर्सिंग होममध्ये उपलब्ध असणार आहेत. तुम्ही त्यावेळेस त्यांच्याशी संपर्क साधून, भेटून तुमच्या डर्मॅटॉलॉजिकल किंवा त्वचेशी निगडीत जे काही तुमच्या समस्या आहेत त्याचं उपचार आणि निदान करून घेऊ शकता. तर डॉक्टर शहा, तुमचे खूप खूप आभार, कारण तुम्ही दिलेली माहिती ही फायदेशीर तर आहेच, पण मला असं वाटतंय याच्यापेक्षाही फायदेशीर असणार आहे तुम्ही आयोजित केलेला हा डर्मॅटॉलॉजी कॅम्प. आणि तुमच्या या कार्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.